धन्यवाद. मी तुमच्या सर्व लाडका कॉमेडी कलाकार haresh patil, हास्य सम्राट म्हणून आतापर्यंत ही पदवी मिळाली आणि नक्कीच 2017पासून ताई माझा हा प्रयोग चालू झाला, ते फक्त तुमच्यामुळे झालं आहे. कारण मी लहानपणी फक्त गावामध्ये डान्स करायचो. त्यावेळीच तुम्ही दिवशी आला होता आणि मला म्हटलं होतं की भारी डान्स करतोस, एक माझ्या खात्रीमध्ये एक असा माणूस आहे, तुला पुढे घेऊन जाऊ शकतो. आणि त्यानंतर मला गौरव पाटील त्यांनी नंबर दिला होता. त्यानंतर गौरव पाटीलने मला उत्तम डान्स शिकवलं. त्यानंतर गौरव पाटील राहून राहून मी अँकरिंग करायला लागलो, तर संचालन सर्व केलं. त्यानंतर मी तिथून बाजूला झालो, म्हणजे एक नवीन ओळख करण्यासाठी मी पुढे गेलो. आणि आता बघायला गेलं तर होम मिनिस्टरचे कार्यक्रम वारंवार माझे होत असतात आणि डान्स, ऑर्केस्ट्रा आणि चांगल्या प्रकारचे अरेंजमेंटसुद्धा करतो. आणि पहिलं हे घडलं आहे ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे झालं आहे. असाच आशीर्वाद माझ्या तुमच्या पाठीशी राहतो.
नक्की खूप पुढे जा आणि अशीच प्रगती करत राहा आणि आम्हाला तुला सुद्धा टीव्हीवर बघायला खूप आवडेल.
नक्कीच.
ऑल the best तुझ्या पुढच्या भावी आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.